Breaking news. Shahada चांदी व्यापाऱ्याचे बंदुकीच्या धाकावर अपहरण, पाच तासानंतर जंगलात सोडले, व्यापारी धक्कादायक अवस्थेत. शहादा शहरातील सुप्रसिद्ध चांदी व्यापारी रितेश जयप्रकाश पारख यांचे आज दुपारी शहादा तालुक्यातील बुढीगव्हाण फाट्याजवळ बंदुकीच्या धाकावर अज्ञात इसमांकडून अपहरण करण्यात आले होते. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार अपहरणानंतर तब्बल पाच तासांच्या थरारानंतर रात्री उशिरा अंमळनेर जवळून परिसरातील जंगलात त्यांना मारहाण करून सोडण्यात आले. व्यापाऱ्यांनी शुद्धीवर आल्यानंतर आपल्या नातेवाईकांना फोन करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर नातेवाईक व पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि व्यापाऱ्याला रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास शहादा पोलीस स्टेशनला आणण्यात आले. त्यासोबत फोर व्हीलर स्विफ्ट डिझायनर ऑफरनकर त्यांची सोबत आणली. सध्या रितेश पारख सोनार बोलण्याच्या अवस्थेत नाहीत. शहादा पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून गुन्हा नोंदवण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. या घटनेनंतर व्यापारी वर्गात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे याआधीही शहादा परिसरात अशाच प्रकारच्या घटना घडल्या असून त्याचा तपास आजतागायत निष्पन्न झालेला नाही. दरम्यान पोलीस तपास जलद गतीने सुरू असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आज रोजी सकाळी दहाशे वाजता शहादा शहरातले रितेश पारेख नावाचे एक सराफा व्यवसायी आहे, ते आपल्या दुकानावर म्हसावद या गावी जात असताना रस्त्यातच त्यांना एक स्विफ्ट डिझायर गाडीने चार ते पाच लोकांनी त्यांना अडवलं आणि त्यांच्या त्यांचं अपहरण करून त्यांना एक अज्ञात स्थळी घेऊन गेल्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला मिळाली. त्या दृष्टीने आम्ही तपास सुरू केलेला असून सदर चौकशी दरम्यान सदर जो तक्रारदार होते रितेश पारेख यांना धुळ्याजवळच्या एका गावाजवळ त्यांना सदर चोरांनी सोडल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने रितेश पारेख यांना पोलीस ठाण्यात आणण्यात आलं असून त्यांची जे तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे आणि आरोपींच्या शोध आरोपींचा शोध घेणेकामी गुन्हे अन्वेषण विभाग आणि तसेच पोलीस स्टेशनचे चार पथकं रवाना करण्यात आले असून लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात भेटतील एवढंच मी सांगू शकतो.
दुर्दैवी घटना घडली. इथून म्हसावद जात असताना त्याच्या गाडीला चार पाच लोकांनी लुटलं व त्याला मारलं व त्याला गाडीसह माल घेऊन त्याला किडनॅप केलं व त्याला इथून आडमार्गाने घेऊन जाऊन अमळनेरजवळ नवलनगर इथं त्याला शेतात सोडून दिलं.
तिथं गेल्यानंतर त्याचे चारी गाडीचे चाकं पंक्चर केले, गाडीतून पेट्रोल काढून घेतलं व त्याच्या मोबाईलही त्याच्यातून सिम कार्ड काढून ते काढून टाकलं, त्याला स्विच ऑफ करून टाकलं. त्याच्यामुळे त्याचं लोकेशन आम्हाला तीन तास समजू नाही शकलं. पण नंतर जेव्हा त्याला तिथं सोडलं, त्याच्याने आम्हाला कॉल केला तर आम्ही व पोलीस प्रशासन आम्ही सर्वजण तिथं पोहोचलो एकाच वेळेस. तिथून त्याला आम्ही घेतलं ताब्यात. तर त्या परिस्थितीत त्याला मारठोकही केलेली होती, त्याला डोक्यालाही जबर मारहाण झालेली आहे, जखमी झालेला आहे तो व त्याच्या मालही पूर्ण गाडीतून लुटून नेला आणि त्याला धमकवलंसुद्धा त्यांनी. तर तो आता खूप घाबरलेला आहे. आम्ही तिथं पोहोचल्यानंतर तो अक्षरशः रडत होता का त्याच्यावर त्याने आपबीती त्याने सांगितली. तर त्याला खूप मार झोडबी झालेली आहे, त्याला गाडीत डांबून घेऊन गेले ते. तर अशा परिस्थितीत तो बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता, त्याच्यामुळे काय किती माल गेला अजून काही समजू शकत नाही. परंतु तो जसंही त्याला लक्षात येईल तेव्हा तो अजून उद्या आपल्याला सांगेल.
झालेली आहे. त्याच्यामध्ये पण जवळपास हजार ते अकराशे ग्रॅम सोनं चोरीला गेलेलं आहे आणि आज त्याची कॉस्टिंगचा जर विचार केला तर तो करोडो रुपयेमध्ये जातो. संजू सोनार यांचंसुद्धा सोनं याच पद्धतीने चोरीला गेलं. त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून त्याच्यानंतर चोरा चोराने त्यांच्या ड्रायव्हर आणि त्यांच्या माणसाला शिंदखेड्याला शिंदखेड्याजवळ जाऊन सोडलं आणि त्यानंतर ते लोक तिथून त्यांनी फोन केला आणि ते परत आले. त्यावेळेससुद्धा जवळपास हजार ते अकराशे ग्रॅम सोनं त्याच्यामध्ये होतं आणि आज त्याची कॉस्टिंगचा जर विचार केला तर जवळपास तो एक कोटीच्या लगभग माल होतो. बरोबर. त्याचे तर प्रशासनाला हीच मागणी आहे की जर कधी याच्याने काय आहे, चोरांची हिंमत वाढते तर कुठंतरी तो आळा नाही बसला तर मग कसं होईल पुढं आणि व्यापारी दहशतमध्ये येतील ना, तर त्यासाठी चोरांना पकडणं हे खूप सक्तीचं होऊन गेलं आहे.
आजच्या घटनेमध्ये अंदाजे किती माल, किती सोनं चांदी अ, हे अ, चोरांनी लुटून नेलेलं आहे, काय सांग?
अंदाजे तर असं आहे की शेवटी आता तो ओनर जो आहे त्याची मनस्थिती बरी नसल्यामुळे पण एक अप्रॉक्सिमेट वीस ते पंचवीस लाखाच्या अबावच असेल, कारण आज सोन्या चांदीचे भाव बघता त्याची कॉस्टिंग काढणं हे तर शेवटी त्याच्यावरच निर्भर करतं की तो किती घेऊन गेला आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.